एकेकाळी पोलिसांचा जबरदस्त धाक असायचा. लांबून जरी police दिसले तरी लोक गुन्हा करायला घाबरायचे. पण अलीकडे हा धाक जवळजवळ नष्ट झाला आहे. उलट गुन्हा करणारे police असल्याचं भासवून जनतेला बिनधास्तपणे लुटत आहेत. असाच प्रकार डिचोलीत घडला असून दोन भामट्या पोलिसांचं हे कृत्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. या भामट्यांनी एका महिलेला गाठलं आणि चोरांचा सुळसुळाट झाल्यानं मंगळसूत्र दागिने घालून फिरू नकोस असा मौल्यवान सल्ला दिला. त्यांच्या बोलण्यातील बनवेगिरी महिलेच्या देखील लक्षात आली नाही. तिनं देखील लगेच विश्वास ठेवला आणि गळ्यातील अंदाजे 6 लाखांचं मंगळसूत्र काढलं. ते मंगळसूत्र ठेवण्यासाठी चोरट्यांनी एक कागदाचं पाकिट तिच्याकडे दिलं, पण तिला समजायच्या आधीच त्यांनी पाकिट बदललेलं होतं. अशा प्रकारे तिला गंडवून त्यांनी मंगळसूत्र चोरून नेलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार माधवी नाईक ही महिला शनिवारी दुपारी साधारण 12:30 वाजण्याच्या सुमारास डिचोलीच्या बंदरवाडा इथून रस्त्यानं गावकरवाड्याच्या दिशेनं निघाली होती. आगा कॉम्प्लेक्ससमोर आणखी एक महिला माधवी हिच्या जवळ आली. पोलिसांनी तुला बोलावलं आहे असं सांगून त्या अनोळखी महिलेनं तिला बाजूच्या गल्लीत नेलं. त्या ठिकाणी उभे असलेल्या दोघाही भामट्यांनी police असल्याची थाप ठोकली. तसंच मंगळसूत्र खेचणारी टोळी डिचोलीत फिरत आहे असं सांगून त्या भामट्यांनी माधवी हिला गळ्यातील मंगळसूत्र काढण्यास भाग पाडलं. नंतर ते मंगळसूत्र कागदात गुंडाळल्याचं दाखवून कागदाची पुडी माधवी हिच्याकडे दिली. घरी आल्यानंतर माधवी हिनं कागदाची पुडी उघडली असता पुडीमध्ये दगड असल्याचं तिला आढळून आलं. दगड पाहताच आपणाला गंडवल्याचं तिच्या लक्षात येताच तिनं कपाळावर हात मारला आणि police ठाणं गाठलं. Police आता या भामट्यांचा शोध घेत आहेत. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.